अतिवृष्टीमुळे वाया गेलेली पिके, बँकेच्या कर्जाचे वाढलेले ओझे याला कंटाळून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथील वृद्ध शेतकऱ्याने गळफास घेत मृत्यूला कवटाळलं. चंद्रकांत माळगे वय ऐंशी असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. निसर्गाच्या अवकृपेमुळे वडिलांनी लक्ष्मी दिवशीच संपवलेल्या जीवनयात्रेमुळे मुलगा लक्ष्मणसह माळगे कुटुंबीय पोरकं झालं आहे. चंद्रकांत माळगे यांना लक्ष्मण हा एकुलता एक मुलगा होता. त्यांचे नावे तीन एकर जमीन होती. त्यामध्ये त्यांनी उडीद, मूग, कांदा या पिकांची पेरणी केली होती. मात्र अतिवृष्टीमुळे शेतात साचलेल्या पाण्यात पिके बुडाल्याने सारे होत्याचे नव्हते झाले. तर दोन वर्षांपूर्वी काढलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एक लाख ऐंशी हजार रुपयांचे कर्ज थकीत होते. त्यामुळे चंद्रकांत यांना वाया गेलेली पिके, बँकेच्या कर्जाचे ओझे याची चिंता सतावत होती. त्यांनी कुटुंबियांना ते बोलूनही दाखवलं होतं. मात्र ते जीवनच संपवतील हे त्यांच्या मुलासह कुटुंबियांच्या ध्यानीमनीही नव्हतं, असे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले.
मी नागनाथ रेवणशेत माळगे, राहणार मुस्ती. आमचे चंद्रकांत गुरुपदप्पा माळगे काल सकाळी शेताला गेले होते, म्हणजे शेताकडे बघण्यासाठी. बघण्यासाठी गेल्यानंतर तिथं सगळीकडे पाणी दिसायला त्यांच्या वावरामध्ये. तिथं उडीद होतं, मूग होतं, परत कांदे होते. हे पिकाला बघून त्यांनी मानसिक त्रास करून घेतले. त्रास करून घेतल्यावर मी संध्याकाळी आमचं भाऊ घरला आलं. घरला आल्यानंतर पत्र्या शेडमध्ये एका वाशाला दोरी गुंडाळून आत्महत्या करून घेतली फाशी करून.
काय शेतामध्ये काय?
शेतामध्ये उडीद आहे, तूर आहे, मूग आहे, कांदा आहे. हे अतिवृष्टी पाऊस लय भयानक भयानक झाले आमच्याकडे.
हम्म.
हो.
पंचनामे झाला नाही का?
पंचनामा झालाय, पंचनामा चालू आहे अजून.
हम्म.
लोकांचे चार पैसे द्यायचे, ते उसण्यावर घेतलेले असते. ते उसने कोणाकोणा दहा पाच दहा पाच असं दोन अडीच लाख रुपये द्यायचे ते लोकांना. ते कसं द्यायचं आणि पुढचा संसार कसं चालवायचं म्हणून त्यांनी कंटाळून हे करून घेतले.
किती मुलं होते, काय किती जणांचं कुटुंब होतं?
त्यांना एक मुलगा, एक मुलगी आहे. त्या मुलाला दोन मुल मुलगी आणि एक मुलगा आहे. हं, ते टोटल सात जणांचं कुटुंब आहे.
हम्म. काय मागणी आहे आता?
काय शासन काय तर मदत करावी म्हणून.
माझं नाव बसवेश्वर विश्वनाथ करपे.
हम्म.
काल शेताला मुलगा जाऊन सोडला शेतात. परत संध्याकाळी घरी आला मुलगा. सकाळी गेल्यानंतर बघतो तर वडील आत्महत्या करून घेतले. तर
काय कारण आहे आत्महत्येचं?
कारण म्हणजे शेतामध्ये पाणीच पाणी उभारले ना, सोयाबीन, तूर, उडीदमध्ये कांदा आणि लोकांचे चार पैसे देणं आहे अडीच ते तीन लाख. हे कसं होईल म्हणून त्यांनी आत्महत्या करून घेतली.
पैसे सावकाराकडनं घेतलेत का बँकेकडून घेतले?
बँकेकडून घेतले.
किती एकर जमीन होती काय?
तीन एकर जमीन आहे.
काय पेरलं होतं?
उडीद, सोयाबीन आणि मूग
हम्म. सगळं पाण्यात गेलं.
पाण्यात गेलं. हो हो, चालू आहे, चालू आहे.
पंचनामे झाले का? काय मागणी काय?
काय शासनानं काय आहे मदत करावं हीच अपेक्षा.